परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन पाच मार्च. सद्गुरू सहवास. स्वामी माधवनाथ म्हणतात, संत प्रेमळ प्रेमळ अंगे मनाने निर्मळ. अशा सद्गुरूंचा प्रत्यक्ष सहवास मिळणे, त्यांची सेवा करायला मिळणे हे साधकाच्या दृष्टीने परमभाग्य असते. सद्गुरूंचा सहवास हा शिष्याला देह, मन, बुद्धीच्या पातळीवरून मिळत असतो. बऱ्याच वेळा प्रथम त्यांच्या देहाच्या आकर्षणानेच शिष्य सत्संग धरतो आणि सद्गुरू तर सांगतात की मी फक्त देहापुरताच मर्यादित नाही. सद्गुरू सर्वांवर निरपेक्ष प्रेम करतात. त्या प्रेमामुळेच शिष्य त्यांच्या ठिकाणी स्थिर होतो, शरणागत होतो. देहाच्या अंगाने सद्गुरूंची व त्यांच्या कार्याची सेवा करतो. मनाने सतत सद्गुरूंचे चिंतन करतो. त्यांची आवड निवड लक्षात घेऊन, त्यांचा कर्माबाबतचा दृष्टिकोन लक्षात घेऊन तशा प्रकारे आचरण करण्याचा प्रयत्न करतो. बुद्धीच्या अंगाने सद्गुरूंनी दिलेला बोध, त्यांनी सांगितलेली साधना आपल्या ठिकाणी दृढ करण्याचा अभ्यास करतो. वस्तुतः सद्गुरू आणि शिष्य यांचा संबंध हा देह, मन, बुद्धी पलीकडचा, तर्काच्या पलीकडचा असा असतो. आई व मुलाच्या हृदयस्थ संबंधांप्रमाणे हा संबंध असतो. सद्गुरू हे अत्यंत कृपावंत असतात. त्यांनी एकदा शिष्याला आपले म्हटले की ते त्याला त्याच्या गुणदोषांसकट स्वीकारतात. त्यांच्या चरणी आलेला साधक सत्शिष्य बनणे ही एक दीर्घ प्रक्रिया आहे. त्या अवधीत कदाचित अनाहूतपणे न समजल्यामुळे सद्गुरूंची अमर्यादा होण्याची शक्यता असते. पण सद्गुरू मात्र त्याला फारसे महत्त्व देत नाहीत. ते शिष्याला सहन करत राहतात, कारण शिष्याचे विकसन आशातूनच होत असते. साधकाने सद्गुरूंच्या सहवासात कसे राहावे, कसे वागावे याची अनेक उदाहरणे संत आणि सत्शिष्यांच्या चरित्रातून पाहायला मिळतात. त्यातून साधकांना प्रेरणा मिळते. साधकाने तशा प्रकारे आपले जीवन बेतावे, नेटके करावे.
सद्गुरूंविषयी प्रेम, आदर असावा, सहज भाव असावा. अशामुळे साधकाकडून अमर्यादा होण्याची शक्यता कमी राहते. सद्गुरूंच्या पक्षी निंदास्तुती, मान अपमान हे जरी काहीच नसले तरी तशा प्रकारचे वर्तन घडल्यास साधकाचे अंतःकरण मात्र मलिन होते. असे होऊ नये ही सावधानता त्याने बाळगायला हवी. अंतःकरणात विपरीत हेतू ठेवून वरवरची नम्रता ही देखील सद्गुरूंची अमर्यादा ठरू शकते. सद्गुरूंच्या सहवासाला देहाची मर्यादा असते, त्यामुळे जेव्हा तो मिळेल मग तो अल्पकाळ का असेना, तेव्हा साधकाने अतिशय तरल आणि सजग अंतःकरणाने त्याचा लाभ घ्यावा. साधक किती काळ सद्गुरूंच्या सहवासात होता यापेक्षा तो किती सावध होता हे अधिक महत्त्वाचे आहे. अशा सत्संगतीचे संस्कार अंतःकरणावर ठसा उमटवतात. सद्गुरूंचे खरे सान्निध्य ते करीत असलेल्या बोधात असते, त्यांनी सांगितलेल्या साधनेत असते, तेथेच त्यांची खरी भेट होते. शिष्याने सद्गुरूंपुढे नेहमी नम्रपणे, आज्ञाधारकपणे, समर्पण भावाने असावे. सद्गुरू हे अहेतुक दया सिंधू असतात. ते आपले हित करणारे आहेत असा विश्वास बाळगावा. अशा विश्वासाने साधकाचे जीवन हळूहळू उन्नत होत जाते. सद्गुरूंवरील श्रद्धेनेच जीवनात आनंद, तृप्ती प्राप्त होते व साधनेत प्रगती होते हे निश्चित. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.